महाराष्ट्रातले पहिले पदयात्रा मंडळ Young Boys Sports Club पोरकाष्टाडी इथे आलेलं आहे. हे महाराष्ट्रातलं पहिलं प- पदयात्रा मंडळ की जी मूर्ती SHIRDI ला साईबाबांची बनवली गेली ज्या मूर्तिकाराने, त्याच मूर्तिकाराने आपली ही मूर्ती बनवली. आबा, तुम्ही सांगितलं की ही इटालियन मार्बलची मूर्ती आहे, तालीम साहेबांनी बनवलेली आहे, तर ही भारतामध्ये SHIRDI नंतर ही एकमेव मूर्ती असेल असं बोलायला काही वावगं नाही ठरणार.
रात्रभर बाबांनी झोपायला दिला. महाराष्ट्रातलं पदयात्रा करणारं पहिलं मंडळ म्हणजे आपलं यंग बॉय क्लब.
नमस्कार, ओम साईराम. मी रुपेश सूर्यकांत किर्लोस्कर. आज महाराष्ट्रातले पहिले पदयात्रा मंडळ Young Boys Sports Club पोरकाष्टाडी इथे आलेलो आहोत. आज आपल्या समोर आहेत आपले सर्वांचे मार्गदर्शक, सर्व साई भक्तांचे मार्गदर्शक, आपले प्रेरणास्थान नामदेव शंकर मळीक आमचे आबा आज आपल्या यंग बॉईजच्या पोरकाष्टाडी इथे आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत. आबा, तुमचं पूर्ण माहिती मला थोडक्यामध्ये सांगा.
नामदेव शंकर मळीक. आम्ही इथे या कॉलनीमध्ये पाच डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी आलो इथे राहायला. आणि तत्पूर्वी माझा जन्म कामा हॉस्पिटल MUMBAI येथे झालेला आहे. कारण आमचे आईवडील हे शेहेचाळीस साली इथे आले आणि सत्तेचाळीस साली पंधरा सात सत्तेचाळीसला कामा हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला. तुम्हाला कामा हॉस्पिटल माहिती पडलं असेल की जे आपले कसाबनी जे आपले पोलीस ऑफिसर वगैरे होतं, ज्यांना जिथे गोळी घातली ते कामा हॉस्पिटल.
बरोबर,
तर मी जन्माने हा मुंबईकर आहे, प्रॉपर मुंबईकर.
ओके.
कामा हॉस्पिटल माझा जन्म झाला.
आणि आबा, हे आपलं आता जे मंडळ आहे यंग बॉय स्पोर्ट क्लब, हे महाराष्ट्रातलं पहिलं प पदयात्रा मंडळ आहे. मग या स्थापनेबद्दल मला तुम्ही माहिती सांगा. त्याची स्थापना कशी झाली, स्थापना करताना काय झालं त्यावेळी?
हां, आता एकोणीसशे अडुसष्ट साली या मंदिराची आणि स्पोर्ट क्लबची स्थापना
अच्छा,
एकोणीसशे अडुसष्टला.
अडुसष्ट.
तर त्यावेळेला काय होतं, सगळेच आपले लोक होते, म्हणजे एका जागेवरनं आलेलो सगळे खूपशे लोक, सगळे उत्सव फार भरा भरभराटीने केले जायचे.
हो.
तर आपण इथे बोललो, आपण सेंट्रल गव्हर्मेंट कॉलनी आहे तर निधर्मी मंदिर पाहिजे, कुठल्या धर्माचं नको.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे आम्ही या SAIBABA मंदिरची इथे स्थापना केली.
स्थापना केली.
त्यासाठी आम्हाला कस्टममध्ये काम करणारे बाबी सावंत
ओके.
ह्यांनी त्यावेळेला सहाय्य केलं होतं. तसेच माझे भाऊ सखाराम मळीक हे देखील कस्टममध्ये आहे. तर जेव्हा आम्ही स्थापना केली त्यावेळेला आमच्या गावचे एक कलाकार इथे राहायचे, जे मूर्त्या बनवायचे, तर त्यांच्या हस्ते आम्ही प्लास्टरची साईबाबाची मूर्ती बनवली होती आणि ती प्लास्टरची साईबाबाची मूर्ती इथे होती.
ओके. अच्छा.
त्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे भाचे उल्हास कुलकर्णी जे कस्टममध्ये प्रिव्हेंटिव्ह ऑफिसर होते, ते माझ्या भावाला बघा इथे भेटायला नेहमी यायचे.
ओके.
तर ते म्हणाले, अरे क्या तुम वो प्लास्टर का मूर्ती लगायला है, मार्बल का मूर्ती लगाओ. तर त्याला आम्ही सांगितलं मार्बलच्या मूर्ती लावायला म बघायला खूप आपल्याला पैशाची,
पैसे लागतील.
तर आपण काय करूया. तो बोलतो हम दो चार आदमी से मदत लेके दे देता है.
हम्म.
आणि त्यांनी ते सांगितल्यानंतर ज्या वेळेला एकोणीसशे ऐंशी साली एवढ्या मूर्तीची किंमत एक हजार होती, फक्त एक हजार एवढ्या मूर्तीची किंमत.
एक हजार.
परंतु आम्हाला असं हे झालं की आपण जर मूर्ती मार्बलची बनवायची आहे तर SHIRDI ची जी मूर्ती आहे ती ज्यांनी बनवली त्यांच्याकडूनच आपण बनवायची. तर काँग्रेस हाऊस गिरगाव जिथे साईधाम मंदिर आहे त्याच्या बाजूला तालीम यांचा स्टुडिओ आहे, तिथे आम्ही चार पाच लोक भेटायला गेलो.
हम्म.
माझ्यासोबत हडकर होते, अरुण सावंत होते आणि आणखी आता एवढ्या माझं आता एकोणऐंशी वय आहे, आता मला जास्त आठवत नाही आहे, पण जी नावं आता सध्या आहेत ते मी सांगतोय तुम्हाला.
हम्म.
तर ते आम्ही गेलो त्यांच्याकडे स्टुडिओत गेल्यानंतर त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला इटालियन मार्बलची मूर्ती पाहिजे. तो म्हणाला इटालियन मार्बलची मूर्ती पाहिजे, मग तुम्हाला आत्ता जी मूर्ती होती, आता जो दगड होता ना तो त्या पारशीबाईने घेतलेला आहे,
अच्छा.
तिच्या नवऱ्याचं तिला ते मूर्ती बनवायची आहे म्हणून घेतला आहे तो दगड, तो इटालियन मार्बलच आहे.
हम्म.
तर पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही या, आम्ही तुम्हाला ते अरेंज करून देऊ.
आणि आम्ही आलो इथे. आल्यानंतर सकाळी पहाटे पाच वाजता, त्यावेळेला फोन फार कमी होते. फोन जे होते ना, ते आपल्या दूधवाल्याकडे होते, कारण त्याच्याकडनं चहा वगैरे हे ते सगळं आपण मागवायचो पहिल्या बिल्डिंगमध्ये.
हो. अच्छा.
त्याने मला पाच वाजता बोलवायला माणूस पाठवला घरी आणि मला बोलवलं, अरे भाई वो तुम्हारा मूर्तीवाले ने फोन केला है, अभी जाके उनको मिलो.
अच्छा.
तर मी हे आमच्या तिघा चौघांना घेऊन तिथे गेलो. त्यांनी सांगितलं की तुमची फार मोठी श्रद्धा आहे हो साईबाबांवर. काय झालं, ज्या बाईने तो दगड घेतला होता ती बाई सांगत होती आम्हाला की हा जो दगड आहे हा दगड मी घेतला, मी झोपले तर मला रात्रभर बाबांनी झोपायला दिला नाही, मला मंदिरात जायचं आहे, मला मंदिरात जायचं आहे, असं केलं, असं तिने त्यांना सांगितलं.
हो. हं. हॅलो. अच्छा.
आणि तिने अर्ध्या दगडामध्ये तिच्या नवऱ्याची ती मूर्ती बनवली आणि अर्धा दगड आपल्याला दिला.
बनवली. ओके.
परंतु आमचं एक म्हणणं असं होतं की आम्हाला ही एकवीस इंचाची पाहिजे आणि आशीर्वाद पाहिजे.
ओके.
तर त्यांनी सांगितलं आशीर्वाद जो बनायचा आहे ना हे फार अवघड काम आहे, सहसा आम्ही आशीर्वाद कधीच बनवत नाही.
हं.
कारण काय आहे की आशीर्वाद बन बनवताना जे खोदकाम केलं जातं त्याच्यामध्ये दगड तुटायचा संभव असतो, त्याच्यामुळे आम्ही ते घेत नाही.
हो. ओके.
परंतु तुम्ही एवढ्या श्रद्धेतून आलाय तर तुम्हाला आम्ही करून देऊ.
हं.
तुम्हाला कल्पना असेल अशी आशीर्वादची मूर्ती जवळजवळ मला वाटतं मी कुठेच पाहिलेली नाही या आपल्या मंदिराशिवाय.
बरोबर. बरोबर.
तर अशा प्रसंगाने ही मूर्तीची इथे स्थापना झालेली आहे. याला जवळजवळ एक वर्ष लागलं आणि एक्क्याऐंशीमध्ये याची स्थापना
अच्छा. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जी मूर्ती SHIRDI ला साईबाबांची बनवली गेली ज्या मूर्तिकाराने, त्याच मूर्तिकाराने आपली ही मूर्ती बनवलेली.
मूर्ती बनवली. कारण तुम्ही बघा, हे छोटा जरी चेहरा असला ना आणि SHIRDI चा तुम्ही फोटो काढून आणा आणि आपला याचा फोटो काढा, बघा चेहऱ्याची ठेवण, हे गालांची ठेवण, दाढी दाढीची ठेवण आणि ते डोळ्याची ठेवण बघा एकच दिसणार, फरकच नाही तुम्हाला जाणवणार.
हो. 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 बरोबर.
कारण एक आमच्याकडे तसा फोटो होता एक इथे, तर ते आमचे एक साई भक्त होते, आता त्यांनी मागितला, देऊन टाकला आम्ही त्याला तो फोटो.
हो. अच्छा. आबा, तुम्ही सांगितलं की ही इटालियन मार्बलची मूर्ती आहे, तालीम साहेबांनी बनवलेली आहे. तर ही भारतामध्ये SHIRDI नंतर ही एकमेव मूर्ती असेल असं बोलायला काही वावगं नाही ठरणार.
बरोबर आहे. कारण काय आहे की ज्या वेळेला ही मूर्ती बनली गेली त्यावेळेला आशीर्वादची मूर्ती तालीमकडून ही एकच बनली गेली माझ्या माहितीप्रमाणे. आणखी कुठेही तुम्हाला अशी मूर्ती मिळणार नाही, तालीमकडून झाली
म्हणजे SHIRDI नंतर ही एकमेवच मूर्ती आहे जी मूर्ती आपल्या मंदिरात आहे.
मंदिरात आहे.
बरोबर. या मंदिराचे अनुभव, ही मूर्ती आल्यानंतर या मंदिरामध्ये भक्तांचे अनुभव तर तुम्ही डोळ्यांनी बघितलेच असेल, त्याच्यातले काही अनुभव सांगा ना आम्हाला.
हां, त्यातला पहिला अनुभव हा आहे की आमचे भाऊ गोपाळ मळीक ह्यांना दृष्टांत झाला की PALKHI काढायची, म्हणजे पदयात्रा करायची.
अच्छा, पदयात्रा करायची,
PALKHI तर आमची पाच वर्षानंतर आहे, पण पदयात्रा करायची असा दृष्टांत झाला आणि त्यांनी तीन चार लोकांना घेऊन ती पदयात्रा चालू केली. म्हणजे हे मूर्ती आल्यानंतरची ती गोष्ट आहे, नाही मूर्तीच्या आधीची गोष्ट आहे, मूर्तीच्या पण त्यांना दृष्टांत झालेला होता त्यावेळेला की आपल्याला इथून पदयात्रा काढायची आहे.
आदलीची गोष्ट. ओके
आणि त्यानंतर त्यांनी एटी नाईनला पहिली पदयात्रा काढली, एटी नाईनला गोपाळ मळीक.
ओके. पहिली पदयात्रा आपली एटी नाईनला झाली.
हां, हा इकडचा अनुभव. कारण मंदिर तर पूर्वीपासून होतं, फक्त मार्बलची मूर्ती इथे एक्क्याऐंशीला आली, पण मंदिर आमचं पूर्वीपासूनच होतं.
बरोबर.
मग त्यांना ह्या मंदिराचा मूर्ती आल्यानंतरच हे घडलेलं असं नाही आहे. म्हणजे मार्बलची मूर्ती येण्याच्या पूर्वी पण कितीतरी लोकांना हे अनुभव घडलेले आहे, म्हणजे ज्यांनी मागणं केलेलं आहे.
आबा, या मंदिराबद्दल तुम्ही काय अनुभव सांगाल? आजवर इथे भरपूर भक्त येतात, दर्शन घेतात, म्हणजे मूर्ती पण आपली आहे, त्याबद्दल तुम्ही काय अनुभव सांगाल?
आमचे बंधू, लहान बंधू गोपाळ मळीक ह्यांचाच अनुभव मी तुम्हाला देतो. कारण एकोणऐंशी एकोणऐंशी सालामध्ये त्यांना ह्या बाबांच्या इथे असताना असा अनुभव आला की आपण एक पदयात्रा काढायला पाहिजे. मग त्या दृष्टीने त्यांनी विचार केला आणि दोघा चौघांना घेऊन, मला वाटतं ते सहा लोकं होते, पहिली पदयात्रा मंडळाच्या नावावर चालू केली.
त्याचवर मी तुम्हाला हे पुन्हा विचारेल की महाराष्ट्रातलं पहिलं पदयात्रा मंडळ हे तिथून सुरुवात झालं.
तिथून सुरुवात झालं, बरोबर आहे. महाराष्ट्रातलं पदयात्रा करणारं पहिलं मंडळ म्हणजे आपलं Young Boys Sports Club.
बरोबर.
त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी एकी केली आणि ह्या मंडळाची स्थापना केली. त्या मंडळामार्फत व्यायामशाळा, कॅरम क्लब, सगळे उत्सव, सगळ्या सणाचे उत्सव वगैरे आम्ही येथे करायला लागलो. त्यामुळे सगळे आपली लोकं एकवटायला लागले आणि त्यामुळे जे विरोधक होते ते सगळे हळूहळू दूर झाले.
आबा, महाराष्ट्रातले नाही तर भारतातले पहिले पदयात्रा मंडळ आहे असं आपण बोलतो.
बरोबर आहे.
मग हे जे पदयात्रा मंडळ बनवलं त्याबद्दल मला थोडी माहिती सांगा.
हे पदयात्रा मंडळ ज्या वेळेला स्थापन झालं त्या पदयात्रेच्या निमित्तानं आपले लोक सगळे एक व्हायला लागले. आणि ही जी कॉलनी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट स्टॉप कॉ कॉलनी असल्यामुळे रिटायर झाल्यानंतर मनुष्याला रूम खाली करून जावं लागतं.
बरोबर.
परंतु ह्या पदयात्रेचे लोक जरी गेले तरी ह्या ठिकाणी परत पदयात्रेसाठी परत येतात.
हो.
आणि आपला जो पदयात्रेचा जो मार्ग आहे, ह्या पदयात्रेमध्ये जे सामील झालेले लोक आहेत त्यांचा अनुभव असा आहे की ही पदयात्रा वर्षातून दोनदा व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे.
अच्छा. हो.
परंतु आपल्याला ते शक्य नाही आहे, कारण जे नोकरी धंद्याला असतात त्यांची मुलं पण शाळेत असतात, मग त्यांचा टाईम घेऊन त्यांना रजा मिळवून त्या पदयात्रेत सामील व्हावं लागतं.
हम्म.
आणि खांद्यावर वजन घेऊन जायचं हे एक आपलं ब्रीद आहे, कारण बाबांना आपण खांद्यावर घेतोय असं आपल्याला वाटायला पाहिजे. बाबाच आपल्या खांद्यावर आहे ना, आपली बॅग घेऊन आपण जायचं आहे, नामस्मरण, हा त्यामागे उद्देश आहे.
बरोबर.
तर जे काही लोक फ्रॅक्चर होतात, काय होतात, तर त्यांना आम्ही सांगतो खाली बॅग असेल तर ती पण तुम्ही खांद्यावर घ्या, परंतु खांद्यावर ही बॅग तुम्हाला ठेवायला पाहिजे. तुम्ही गाडीत बसा, आजचा दिवस संध्याकाळी चाला, रात्री चाला, अशी आमची त्यांना सांगणं असतं. पदयात्रेदरम्यान खूपशी कामं असतात. एक काम असं असतं की त्याच्यामध्ये आपले जेवढे तीन एकशे लोक आहेत तर त्यांचं धान्य, त्यांचं नाश्त्याचं धान्य आणि जेवणाचं असं सगळं घेऊन, गाड्या घेऊन आपल्याला पुढे जावं लागतं. आणि त्या ठिकाणी पुढे जाऊन आपल्याला नाश्ता करावा लागतं, जेवण करायला लागतं.
जेवण करू.
दुपारच्या वेळेला आपण आरती केल्यावर, जेवण झाल्यावर तीन वाजता परत ते सामान गाडीत भरून रात्रीच्या मुक्कामासाठी आपल्याला गाडी घेऊन जावी लागते. हे जे काही छुपे कलाकार आहेत जे आमचे, त्यांची मेहनत खरोखर वाखाणण्यासारखी असते. त्याच्यामध्ये आपले व्यवस्थापक येतात अमर बांदिवडेकर, किरण सरवणकर, त्यानंतर रुपेश हुले आणि मोरे साहेब, असे हे चौघे हे सगळं पुढची देखभाल करतात. त्यानंतर एक मागचं निशाण म्हणून आपण ठेवलेलं आहे, हे मागचं निशाण ह्यासाठी ठेवलं आहे की कोण फ्रॅक्चर झाला, काय झाला, तो चालू शकत नाही, तर त्या माणसाला बाकी लोकांनी पुढे जायचं, त्या माणसाला घेऊन येण्यासाठी मागच्या निशाणाची जी दहा बारा लोकं असतात ती त्यांना काही काही वेळेला वाहून पण, काठीला घेऊन वाहून पण घेऊन येतात जागेवर आणि मग त्यांना डॉक्टर इलाज वगैरे करून त्यांना परत चालण्यासारखं आपण व्यवस्था करतो.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये आपण जे धान्य वापरतो हे धान्य आपलं एक नंबरचं असतं.
बरोबर.
त्याशिवाय पाणी, हे जे पाणी आपण जे वापरतो ना त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं पोटाचे विकार कधीच होत नाही.
आपण प्रॉपर बिसलरी पाणी वापरतो आपण.
बिसलरी पाणी आपण वापरतो त्यामुळे पोटाचे विकार होत नाही. ह्याच्यापूर्वी आपण गावामध्ये जाऊन विहिरीचे पाणी काढायचो आणि त्यावेळेला पुष्कळसे पेशंट झाल्यानंतर एका सभेमध्ये असं ठरलं की आपण पाणी जे आहे ते आपण स्वतः वाहून घेऊन जायचं आणि जर आपल्याकडचं पाणी संपलं तर तिथे कारखान्यातनं भरून घ्यायचं.
हो, भरून घ्यायचं.
त्यामुळे प्रत्येकाला नाश्त्या चालताना एक एक किलोमीटर ते दोन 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 किलोमीटरपर्यंत एक पाण्याची बाटली प्रत्येक वेळेला दिली जाते. त्याशिवाय नाश्त्याला पाण्याची बाटली दिली जाते, जेवणाला पाण्याची बाटली दिली जाते. आणि याच्यामध्ये मी काय करतो, कोण कुठे कामामध्ये कमी पडला आहे, काय पडला आहे, तर तिकडचा माणूस तिकडे आपण त्याला शिफ्ट करतो. अशी गोष्ट मी मागे पुढे जात असतो या पालखी दरम्यान. कोणाचा काय आजारपण आहे किंवा काय आहे, कोणाला आणखी काय हे झालेलं आहे, कोणाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहे, मग तिथे हॉस्पिटलची व्यवस्था करून त्याच्या बरोबरचा एक माणूस आपण त्याच्याबरोबर ठेवतो आणि आपण पुढे येतो आणि मग रात्रीच्या वेळेला त्या लोकांना आपण इलाज करून परत आम्ही आमच्या जागेवर त्यांना घेऊन येतो.
बरोबर. परत घेऊन. बरोबर.
अशा पद्धतीने प्रत्येक साई भक्ताची काळजी घेतली जाते. जर तो झोपला असेल तर त्याला उठवून जेवण दिलं जातं, कारण उपाशी झोपला तर गॅस होण्याचा संभव असतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला त्रास होतो, ते पण पाहिलं जातं.
हो.
अशा प्रकारे पा पालखीची व्यवस्था केली जाते.
आबा, यंग बॉय स्पोर्ट क्लब हे महाराष्ट्रातलं पहिलं पदयात्रा मंडळ आहे. त्यानंतर त्याचा कारभार बघितला तुम्ही आणि त्याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत तुम्ही साई सेवकचाही कारभार बघितला, त्याच्यात तुम्ही अध्यक्ष पदावर होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय आहे, साई सेवक मंडळ जे आहे, ज्यांनी पहिली पालखीची स्थापना केली, तर त्याच्यामध्ये मी फाउंडर मेंबर होतो. पहिल्या पालखीपासून मी त्याच्यामध्ये
हो, म्हणजे पहिली पालखी ही साई सेवकाची आणि पहिलं पदयात्रा मंडळ हे यंग बॉय स्पोर्ट क्लबचं.
हां हां म्हणजे दोन्ही ठिकाणी, पहिल्या दोन्ही ठिकाणी माझं अस्तित्व आहे आणि मी तिथे काम करतो.
ओके. हो, ओके.
परंतु काही कारणाने मी बावीसच्या नंतर साई सेवक मंडळामध्ये जाणं थोडं कमी केलं, कारण काय वयानुसार आपल्याला आपले औषधं वगैरे याच्यावर सगळ्यावर पाहावं लागतं. त्याशिवाय मुलाने मला सांगितलं, एक मंडळ असताना आणखी किती मंडळ पप्पा तुम्ही बघणार, तुम्ही तुमची प्रकृती बघा. आज माझं वय एकोणऐंशी आहे आणि बाबांच्या सेवेने, बाबांचा हे कृपा असल्यामुळे मी हे सगळी सेवा करू शकतो. ही माझी बाबांसमोर प्रार्थनाच आहे आणि त्यांनी अशीच कृपा माझ्यावर ठेवावी आणि माझ्या हातून चांगलं कार्य करून घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
अहो, आम्हाला अभिमान वाटतो की एकोणऐंशी वय असूनही आज तुम्ही पूर्ण पालखीचं व्यवस्थापन बघता, पालखीमध्ये काय लागतं आणि काय लागत नाही किंवा पालखीच्या प्रत्येक पदयात्रिकांची कशी काळजी घ्यायची हे तुम्ही वेळोवेळी बघत असता. हे कसं बघता आणि त्याच्यासाठी तुम्हाला कोण कोण सहकारी सहकार्य करत असतं?
बरोबर आहे. बाबांच्या आशीर्वादाने मला जे सहकारी लाभले हे पालखीची सेवा करण्यामध्ये, ते खरोखर फार चांगले लोक होते. ह्यापूर्वी सुरुवातीला अशोक शिवलकर म्हणून होते आणि ते आपले शिर्डीतले सगळे लोक आणून जेवणकारी पण तिथून आणायचं बनवणारे आणि ती सेवा करायची. अशोक शिवलकर वारल्यानंतर दीपक बांदेकर होते आणि दीपक बांदेकरनी पण फार चांगल्या प्रकारे ही आपल्याला सेवा दिलेली आहे.
अच्छा, बरोबर.
आणि अमर बांदिवडेकरला त्यांच्याकडे बघून आता हे सगळं स्फूर्ती निघ आलेली आहे की आपण ही सेवा करावी अशी. त्याशिवाय मॅनेजमेंटमध्ये मला कमलाकर धंबा, जे ते इथे राहत नाही, ते राहतात टिटवाळा त्या ठिकाणी राहतात, तिथून ते इथे सेवा करायला येतात.
टिटो
तसेच आमचे अध्यक्ष जे आहेत हे मुलुंडला राहतात आणि ते पण इथे सेवा करायला येतात.
सेवा.
आणि यांच्या या सगळ्यांच्या मदतीने ही सेवा करायची आपल्याला इच्छा बाबांतर्फे देण्यात आलेली आहे. आणि ही सेवा जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत आपण ही करणार असं निश्चय केलेला आहे. आता बघू किती वर्ष अजून माझ्या हातून सेवा होते.
आबा, येणाऱ्या दोन वर्षामध्ये आपलं मंडळ सुवर्ण महोत्सवाकडे वाटचाल करत आहे.
बरोबर
हे वाटचाल करत असताना आत्तापर्यंत म्हणजे आबा पन्नास वर्ष झाले, फक्त दोन वर्षानंतर पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे. एवढा अभिमानाचा क्षण जो पूर्ण क्षण तुमच्या डोळ्यासमोरून गेलाय, हे बोलताना माझ्या अंगावर आज रोमांच उभे राहतात आहे.
बरोबर.
त्याच्याकडे तुम्ही कसं बघाल?
हा जो सुवर्ण महोत्सवी वर्ष जे आता येणार आहे तर हे बघताना खरोखरच मलाही फार तुमच्या सगळ्या लोकांचा अभिमान वाटतोय. तुम्ही सगळ्यांनी ज्या वेळेला आम्हाला सहाय्य केलं त्यावेळेला आजपर्यंतचा हा आजचा दिवस आपण पाहतो. तर तुमच्याकडून, साई भक्ताकडून, देणगीदाराकडून, हितचिंतकाकडून आम्हाला पन्नासाव्या वर्षासाठी एक चांदीची PALKHI व्हावी अशी माझी इच्छा आहे.
आपली चांदीची PALKHI नक्कीच होणार आहे. पन्नासव्या वर्षी तुमची, माझी, सर्व साई भक्तांची, पदयात्रिकांची इच्छा आहे की आपली चांदीची PALKHI. आणि जे आपलं शिस्तीचं पदयात्रा मंडळ आहे याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हां, ह्या बाबतीमध्ये खरोखर आपल्या जे पदयात्री आहेत त्यांना मानावं लागेल. कारण काय आहे, आपण ज्या वेळेला त्यांना सांगतो किंवा आपला पथक प्रमुख, आता सध्या पथक प्रमुख राजेश राऊळ आहे, पण ते जसं सांगतील तसं ते ऐकतात.
बरोबर.
ह्या ऐकण्याला फार मोठं महत्त्व आहे. तो वयाने लहान आहे म्हणून त्याचं ऐकायचं नाही असं करत नाही. वयाने मोठे त्याच्याशी असले तरी पण ते त्याचं ऐकलं जातं, कारण त्या वयाला महत्त्व नसतं, त्यांनी जे सेवा अंगीकारली आहे त्या सेवेला महत्त्व असतं.
बरोबर.
तसंच मी पण कुणालाही काही बोललो तरी त्यावेळेला माझं जरी चुकीचं असलं तरी ते हा म्हणतात, पण नंतर मागून गपचूप कानामध्ये येऊन मला सांगतात, आबा असं असं आहे.
हो.
म्हणजे एवढी आजपर्यंत सगळे पदयात्री आणि माझे सहकारी हे सगळे आजपर्यंत मला त्या पद्धतीने त्यांनी किंमत दिलेली आहे, वागवलेलं आहे, त्याबद्दल शतशः मी त्या सर्वांचा आभारी आहे.
आणि शिस्तबद्ध PALKHI असं बोलताना शेवटच्या निशाण्याच्या मागे माणूस जाता कामा नये किंवा पुढच्या निशाण्याच्या पुढे माणूस जाता कामा नये याची काळजी घेताना तुमचे जे सहकारी आहे ते कसे घेतात?
नाही, हे कसं आहे माहिती आहे का, आपण जेव्हा सिटी मारली, पहिल्या सिटीला उठायचं आहे, दुसऱ्या सिटीला बांधायचं आहे, तिसऱ्या सिटीला निघायचं, ही पद्धत असल्यामुळे आपल्याला जास्त सांगावं लागत नाही.
बरोबर.
आणि जो निशाणवाला असतो, निशाणवाला जो पुढे असतो तो सांगतो की बा निशाणाच्या मागे राहायचं.
पुढे अब्दागिरी. बरोबर.
आणि पाठीमागे जास्त लोक का असतात की पाठीमागे नंतर कोण नसतो ना, कारण पुढे निशाणवाला असतो, त्याच्या मागे PALKHI वगैरे सगळे लोक असतात.
बरोबर.
मग ते जे आठ दहा लोक असतात जे मागे राहिलेले आहेत, काय झालं, कुत्रा चावला किंवा आणखी काय झालं, हे प्रसंग खरोखर घडतात आणि ह्याचा अनुभव कितीतरी वेळा आलेला आहे.
होय होय.
एका एका वेळेला तीन तीन लोकांना कुत्रा चावतो, अशी पण गोष्ट घडलेली आहे.
अरे वा.
पण ते सांगायला मागत नाही. ते इंजेक्शन घेऊन मग मग आबा इंजेक्शन घ्यायला घेऊन जाय, इंजेक्शनला घाबरतात, मग ते मला शोधावं लागतो आणि त्यांना घेऊन जावं.
हा, गाबा आबा गाडीत बसवतील, पदयात्रा खंडित होईल.
<laughs> हा, त्यांचं काय म्हणणं असतं, आम्ही पदयात्रा केलेली आहे, मग आपण चालायचं कसं, आपलं गाडीत कसं बसायचं.
हो, गाडीत कसं बसायचं,
पण त्यांना हे समजायला पाहिजे की शेवटी आपलं जे तब्येत आहे, आपली प्रकृती आपल्याला सहाय्य करायला पाहिजे.
प्रकृती आहे,
मग कुत्रा चावल्यानंतर इंजेक्शन घेणं कामाचं आहे.
घेण गरजेचं.
गेल्या वर्षी तीन लोकांना एका वेळेला चावलं, काय करणार त्याला, काय करू, गावागावामधनं आपण जातोय तर ते होऊन जातं.
बरोबर.
पण एक अविस्मरणीय PALKHI म्हणून ह्या पालखीचं Young Boys sports Club या पालखीचं मी नाव घेईन. कारण काय, ही माझी PALKHI आहे असं मला अभिमान आहे. आणि त्या पालखीचा महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी अनुभव घ्या, एकदा तरी येऊन अनुभव घ्या आणि तुम्ही नंतर आम्हाला सांगा की खरोखर तुम्ही जे सांगत होता ते खरं आहे.
या PALKHI पदयात्रेचा पूर्ण रूटच गावाखेड्यामधून जातो.
हां, बरोबर आहे,
हा असं कसं? सर्व महाराष्ट्रातल्या सगळ्या पालख्या हायवेनी वगैरे असे स्टेट जातात, नाशिक वगैरे करत, पण हा PALKHI आपण गोटी सोडल्यानंतर, नामनगाव सोडल्यानंतर हा पालखीचा रूट चेंज होतो.
बरोबर आहे. चेंज होतो तो शेवटपर्यंत आम्ही ह्या महाराष्ट्राच्या रोडला लागत नाही, गावच्या रोडला लागतो.
बरोबर
आणि हे जे आहे अंगीकारलं गेलेलं आहे, व्रत आहे. कारण ह्यांच्याकडे जी PALKHI आम्ही जातो घेऊन ती आपली एकच PALKHI असते.
बरोबर
इतर ठिकाणी रोडने कितीतरी पालख्या जातात.
बरोबर आहे.
पण तुम्हाला एक सांगायची गोष्ट अशी आहे नवलाची त्याच्यामध्ये की आम्ही पूर्वी त्यांच्या गावी यायचो, ते म्हणायचे गाड्या खूप आहेत, तेच लोक आज PALKHI काढून पायी जातात.
हा, बरोबर.
हा बदल आम्ही केलेला आहे लोकांमध्ये, गावाकडे खेड्यातल्या. हा आमच्यामुळे झालेला बदल आहे. आणि हे गाव खेडं म्हणजे संपूर्ण गाव खेडच आहे आमची पदयात्रा.
हो.
आणि प्रत्येक गावातून आता PALKHI निघायला लागली, तेच लोक आपली पण सेवा करतात,
आणि आणि त्या गावातले लोक आपल्या पालखीची वाट बघत असतात.
वाट बघत असतात.
वर्षातून एकमेव PALKHI आहे जी त्या गावातून जाते, त्या पालखीची वाट बघतात, त्या पालखीच्या दर्शनाला लोक येतात.
बरोबर आहे, हे लोक येतात.
आणि हवन औंधा पट्टा हा जो डोंगर आहे
हां हां
तो रूट कसा निघाला?
औंढा पट्टा जे आहे हे याच्या पूर्वी काय होतं, गोपाळ आणि त्याच्याबरोबरचे जे लोक ते पूर्वी आहे ना ते मोठ्या पट्ट्याने जायचे, पण आता थोडा छोटासा पट्टा केलेला आहे हा पट्टा.
अच्छा,
आणि हा पट्टा जर चढून गेलो ना आपण तर एक दोन दोन तीन गावं आपण सोडून तिथे वर जातो. आणि त्या ठिकाणी काय असतं, औंढा पट्ट्यापासून आपल्या खालच्या पट्ट्यापासून वरच्या पट्ट्यापर्यंत आपले जे साई भक्त असतात ते साई भक्तांनी काय एक कपडे आणलेले असतात, गरम कपडे आणलेले असतात, वह्या पेन्सिली शाळेतल्या मुलांसाठी आणलेले असतात.
बरोबर.
आणि हे सर्व ते वाटप ते केलं जातं त्या ठिकाणी, कारण ते आदिवासी पट्टा आहे, आदिवासी पट्टा आहे, हा गरजू आहे आणि आदिवासी पट्टा आहे.
हो, आदिवासी पट्टा आहे, गरजू मुलं आहेत. हो,
तर त्या ठिकाणी आपल्या पालखीतल्या सर्व साई भक्तांतर्फे त्याचं वाटप केलं जातं आणि त्याची वाट पाहत असतात ते लोक. म्हणून हा मार्ग आम्ही अवलंबलेला आहे.
बरोबर.
आमची वाट पाहत असतात कधी हे लोक येणार आणि आमच्या आम्हाला भेटी मिळणार, सहकार्य मिळणार.
सहकार्य मिळेल त्यांचं. बरोबर.
हे एवढं मोठं कार्य या पालखीच्या अनुषंगाने आपण करतो.
आबा, तुम्ही इथे वेळात वेळ काढून, तुमची तब्येत ठीक नसतानाही तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी चर्चा केली, बाबांचे अनुभव तुम्ही आम्हाला सांगितले, त्याबद्दल मी खूप खूप आपला ऋणी आहे. धन्यवाद.
श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज की.